राजमाता आणि राजेसाहेब दोघांनी हे जेव्हा ते गावात गेलेले सावंतवाडी शहरात आणि चितारी कम्युनिटीमध्ये, त्यावेळी राजमातांनी स्वतः हे पुंडलिक चितारी आर्टिस्ट होते, मी त्यांचं नाव विसरणार नाही कधी. राजमाता त्यांच्याकडनं हे शिकली आणि ही कला त्यांनी पुढं आणली आणि हे वेगवेगळ्या तऱ्हेने त्यांनी पुढं आणली. आणि त्यांच्याबरोबर दुसरे एक कलेक्टर होते गोवर्धन दास, ज्यांनी खूप एन्करेजमेंट जाऊन, कारण त्यावेळी विक्री होत नव्हती जास्ती, त्यावेळी त्यांनी खूप त्याचं पुढं घेतलेलं होतं. आणि मग प्रत्येक प्रत्येक वेगवेगळ्या गंजिफा त्यांनी केले. मुघलचे आहे, मदर चित्री आहे, जे जे ज्याच्या ह्याच्यात आपण ह्या बागेत आपण हे केलेलं आहे, पोस्टल डिपार्टमेंटनी हे केलेलं आहे, ते दरचित्रीचं सेट होतं. तर त्यांच्यामुळे आज खूप खूप हे पुढं गेलेलं आहे ही आर्ट आणि मला वाटतं त्यांना फार आनंद पण झाला असेल. आणि युवराणींनी पण ह्याच्यात खूप कष्ट घेतलेलं आहे, जे सोशल मीडियामध्ये त्यांनी घातलेलं आहे, ह्याच्यामुळे आपल्याला पण त्याचा पण बेनिफिट मिळालेला आहे. तर खूप खूप राजमातांचे आणि राजेसाहेबांच्या ह्याच्यात मी त्यांना नमस्कार करतो.